केंद्र आणि राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ जिल्ह्यातील प्रत्येक पात्र पोहोचवावा या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत अशा सूचना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिल्या लातूर येथील नवीन शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहात आयोजित विविध योजनांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना अपर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी लातूर शहर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त देवीदास जाधव उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रमोद शिंदे आणि तहसीलदार सौदागर तांदळे उपस्थित होते सामाजिक न्याय विभागामार्फत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबवली जाते तसेच मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृहांची सुविधा उपलब्ध आहे या योजनांचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी समाज कल्याण विभागाने विशेष प्रयत्न करावेत कोणताही पात्र विद्यार्थी यापासून वंचित राहू नये वसतिगृहात चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असे श्री आठवले यांनी सांगितले अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक दाखल गुन्ह्यांचा आढावाही त्यांनी घेतला या गुन्ह्यातील पीडितांना शासकीय नियमानुसार तातडीने सहाय्य करावे आणि तपास जलद गतीने पूर्ण करावा असे निर्देश दिले दिव्यांग बांधवांसाठी सामाजिक न्याय विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांतून त्यांना सहाय्यभूत साधन साधनांची वाटप करावे असे श्री आठवले यांनी सांगितले तसेच आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना प्रधानमंत्री आवास योजना रमाई आवास योजना उज्ज्वला योजना प्रधानमंत्री जनधन योजना प्रधानमंत्री मुद्रा योजना सभाई कामगारांसाठीच्या योजना अटल पेन्शन योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांचा आढावा त्यांनी घेतला लातूर जिल्ह्यात मुलींची तेरा आणि मुलांची बारा अशी एकूण पंचवीस शासकीय कार्यरत असून त्यांची एकूण प्रवेश क्षमता दोन हजार आठशे पंचाळीस आहे सन दोन हजार चोवीस बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ देण्यात आला आहे या वर्षीपासून तालुकास्तरीय ही योजना राबवली जाणार असल्याचे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते यांनी सांगितले गतवर्षी इयत्ता पहिले ते दहावी पर्यंतच्या तेहतीस हजार एकशे एकसष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ देण्यात आला तसेच दिव्यांग बांधवांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहे आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजनेतून गेल्या तीन वर्षात एकशे सोळा दाम्पत्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचे सहाय्य देण्यात आल्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी यांनी सांगितले रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगिर मोमिन सबस्क्राईब नाव प्रेस द बेल आय नेव्हर मिस अन अपडेट